ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बनावट फोन पे ॲपवर पैसे पाठवल्याचं दाखवून किराणा दुकानदारांना गंडा घालणाऱ्या दोघांना कोळसेवाडी पोलिसांनी अटक केली आहे. कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत सव्वीस फेब्रुवारी रोजी दुपारी kalyan पूर्वेतील तिसगाव नाका येथील आर के बाजार या सुपर मार्केटमध्ये दोन इसम येऊन त्यांनी फिर्यादी यांच्या सुपर मार्केटमधून किराणा सामानमधील सहा हजार दोनशे त्र्याण्णव रुपये किमतीच्या वस्तू विकत घेतल्या. फिर्यादी यांच्या भावाला ऑनलाईन बिल भरतो असं सांगून त्यांनी हे बिल अदा केल्याबाबत बनावट फोन पे ॲपवर दाखवून बिल पेड न करता फिर्यादी यांची फसवणूक केली आहे. याबाबत विशाल बोडके यांच्या फिर्यादीनुसार कोळसेवाडी पोलिसांनी गुन्हा दाखल करत तपास सुरू केला. या दाखल गुन्ह्याच्या कोळसेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश नायदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सिराज शेख व गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दर्शन पाटील व त्यांच्या पथकाने गुन्ह्याचा तांत्रिक तपास करून या गुन्ह्यातील फसवणूक करून गेलेले आरोपी पंकज पाटील वय बावीस वर्ष व अनिल कांबळे वय चो चोवीस वर्ष दोघेही राहणार ठाणे या दोन आरोपींना अटक केली आहे. त्यांच्याकडे सखोल तपास करून कोळसेवाडी पोलीस स्टेशन व मानपाडा पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करून दोन गुन्हे उघडकीस आणलेत. आरोपींच्या ताब्यातून एकूण सोळा हजार चारशे पंचावन्न रुपये किमतीचा किराणा माल, वस्तू व एकूण चार मोबाईल फोन असा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई पोलीस उपायुक्त अतुल झेंडे व सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्या मार्गदर्शनाखाली कोळसेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश नायदे, पोलीस निरीक्षक प्रशासन नाईक यांच्या सूचनेप्रमाणे सह पोलीस निरीक्षक दर्शन पाटील, पोलीस उपनिरीक्षक सिराज शेख, पोलीस हवालदार बोरसे, सांगळे, कापडी, जरग, सांगळे, पोलीस शिपाई सोनावळे, गीते यांच्या पथकाने केली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.